नमस्कार मित्रांनो, प्रेमगोष्टी या यूट्यूब चॅनलवर मी आपले स्वागत करतो. माझी सुंदर आणि हॉट पत्नी अपेक्षा हिची गँगबँग भाग 2. त्याची जवळपास 10 मिनिटे गेली होती आणि मी दारातच त्याचा खेळ चोखण्यात व्यस्त होते. तोपर्यंत मला खात्री नव्हती की दार बंद आहे की उघडे आहे की काय. मी त्याच्या कोंबड्याच्या आनंदात होते आणि मी सर्व काही विसरले होते. त्याची केळी 8 किंवा 9 इंच इतकी लांब होती की मला ते पूर्ण घेता आले नाही. आशिष सतत मला गुदमरण्याचा प्रयत्न करत होता आणि मला माहीत नाही की त्यावेळेस मला कशामुळे ओले केले होते. ती डोळ्यावर पट्टी होती. जवळजवळ अनोळखी कोंबडा की माझ्या नवऱ्याची उपस्थिती मला माहीत नाही, पण निश्चितपणे मी वेगळ्या जगात होते आणि कोणीही बोलत नव्हते. एकच शब्द, तो फक्त मला काही ऑफ ऑफ आवाज आणि वासना आजूबाजूला जात होता. जेव्हा आशिष म्हणाला, माझ्या सुंदरीसाठी welcome ड्रिंकची वेळ आली आहे, तेव्हा मी वास्तवात परतले. मला आवाज आला आणि अचानक संदेशचा शेवटचा भाग लक्षात आला आणि मला आठवले, सामान्यतः पाहुण्यांना welcome drink दिले जाते, पण आज मला यजमानांना काही पाहिजे आहे. तसेच माझ्याकडे तुमच्यासाठी काही सरप्राईज आहे. डोळ्यांवर पट्टी बांधून आणि तोंडात दांडू घेऊन मला वाटले की तो लवकरच काम करणार आहे. म्हणून माणसाला मिळणारा आनंद अत्यंत देण्यासाठी आणि त्याच्या अभिव्यक्तीची कल्पना करण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी आधी खोलवर चोखायला सुरुवात केली. पण अचानक मला आश्चर्याचा धक्का बसला. त्याने त्याचा दांडू मागे घेतला आणि मला तोंड उघडे ठेवण्यास सांगितले. मला जाणवले की करण माझ्या मागे मला कामुकतेने स्पर्श करत आहे. मी अजूनही माझ्या गुडघ्यांवर होते. नुकताच नवीन दांडू चोखला, लग्नाचा चुडा असलेला आकर्षक ड्रेस घातला आणि डोळ्यावर पट्टी बांधली आणि या लोकांच्या पुढच्या टप्प्याची अपेक्षा करत माझे तोंड उघडले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याने माझ्या तोंडात एक छोटा ग्लास ठेवला आणि मला त्या चिकाचा वास आला. आशिष बडबडत म्हणाला, तुझं तोंड मोठं उघडा आणि तुझे स्वागत पेय घ्या प्रिये. करण तेवढ्यात माझी डांग जोडायला सुरुवात केली आणि मी इतक्या कामक मूडमध्ये होते की मला दुसऱ्या पुरुषाच्या चीक पिण्यात काही गैर वाटले नाही. मी माझे तोंड उघडले आणि हे मला द्या असे म्हटले. माझ्या दुसऱ्या आश्चर्यासाठी ते खूप होते. माझा विश्वास बसत नव्हता आणि मी विचारले, हे कोणाचे चीक आहे? ते गरम का नाही? साधारणपणे ताज्या चिकाचा वास वेगळा असतो आणि चव वेगळी असते, त्यामुळे काय चालले आहे ते मी गोंधळून गेले होते. मी आशिष आणि करणला माझ्या डोळ्यावरची पट्टी उघडण्यास विनंती केली. माझ्या जिभेने चिकटचा शेवटचा घास थेंब घसरत, अरे देवा, जवळपास अर्धा कप झाला होता. आशिषने कमांडिंग टोनने विनंती नाकारली आणि सांगितले की ते बोलू लागल्यापासून त्याने त्याचे केळ हलवले नाही एका दिवसासाठी आणि फक्त वाट पाहत होतो. त्याच्या जागेवरून सुरुवात करण्यापूर्वी त्याने केले आणि ते एका कपमध्ये ठेवले आणि मला खायला सोबत घेतले. माझ्याकडे विचार करण्यासाठी काही नव्हते. मी फक्त गोष्टी उलगडून वेडी होत होते. त्यानंतर करणने माझी डांग पकडणे, माझ्या पपईला चाटणे आणि घासणे आणि माझ्या बेबीडॉलच्या ड्रेसला माझ्या निबंधावर ठेवणे.
ओढणे आणि संपूर्ण स्वातंत्र्य घेण्यास सुरुवात केली. मी आणखी वाकण्याचा प्रयत्न केला आणि त्याला पूर्ण प्रवेश देण्यासाठी योग्य कुत्र्याच्या स्थितीत आले आणि आशिषने त्याची केळी पुन्हा माझ्या तोंडात घातली. मी त्याचे बॉल चोळले आणि खेळणे चालू ठेवले आणि त्याचे केळी पण चोखले. मी प्रथमच आशिषला लहान मुलाप्रमाणे आनंदाने ओरडताना ऐकले आणि त्यामुळे मला त्याच्या चेंडूशी खेळण्यासाठी अधिक प्रेरणा आणि उत्साह आला. मी खोल घशासाठी त्याचा केळ घेतला आणि तो फक्त चोखण्यासाठी त्याला असे म्हणू शकला. करण सर्व घासून पुढे आला आणि माझे डोके मागे ढकलले. ते इतके मादक होते की ते मला लगेच संध्याकाळचा पहिला भानवट करता आला. जेव्हा तुम्ही तुमच्या पतीसमोर दुसरी केळी घेता, त्या स्थितीत चोखता, ते देखील पतीच्या परवानगीने, आणि तुमचे पती दुसऱ्या केळीला आणखी खोलवर खेळण्यासाठी तुमचे डोके हलवत होता, तेव्हा स्राव असलेल्या एका मुलीला तिच्या कामोत्तेजना मिळवणे बंधनकारक होते. जवळपास 45 मिनिटे झाली होती आणि मलाच वाटले की तो आता नक्की चिकट पाणी सोडणार आहे. करणने आत गाळू नकोस असा आदेश दिला आणि आशिषने त्याचा केळ माझ्या तोंडातून काढून टाकला आणि मला मोठा आवाज ऐकू आला. करणने माझ्या डोळ्याची पट्टी उघडली आणि एका तासाच्या डोळ्यावर पट्टी बांधल्यानंतर माझे डोळे पुन्हा सामान्य झाले आणि मी पाहिले की ते दोघेही खडकासारखे नग्न आणि कठोर आहेत. माझे मोसंबी आणि मनुके सर्व ताट आणि ड्रेसमधून पूर्णपणे दृश्यमान होते आणि मी संमतीने मी फक्त करणकडे बघत ओरडले, काय रे मित्रांनो, जेव्हा तुम्ही दुसऱ्या पुरुषाला चोखत होते आणि चेक पित होते आणि कामोत्तेजना घेत होते तेव्हा तुम्ही संपूर्ण वेळ दरवाजा उघडा ठेवला होता का? मग मी काय बोलले ते मला समजले आणि लालसर झाले आणि दोघांनीही मला एक धूर्त हास्य दिले. मला काही कळायच्या आतच आशिषने आज्ञा केली, तुला आज रात्री कुठलाही प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही. तू फक्त आमच्या आवडीनुसार आम्हाला खुश करायला आला आहेस, समजलं? आणि माझी मोसंबी खूप जोरात दाबली आणि वरचा भाग खाली केला आणि 2 मिनिटे माझे दोन्ही मनुके चोळले. पूर्ण वेळ मी करणकडे वासनेने बघत होते आणि विचार करत होते की मी त्या संपूर्ण दृश्याचा आनंद का घेत आहे, जिथे मला करणवर राग यायला हवा, कारण दुसऱ्या माणसाला माझ्याशी असे बोलू दिले आणि माझ्याशी खेळण्यासारखे वागले आणि त्याच्यासमोर माझे मनुके चोखले. करणने मूड सेट करण्यासाठी काही पेये दिली आणि मी स्वतःला स्वच्छ करण्यासाठी वॉशरूममध्ये गेले. बेडरूममधून मी करणला काही मदतीसाठी हाक मारली. तो एक मोठा स्मित आणि हार्ड रॉक खेळ आत आला आणि म्हणाला, हो, तुला काय पाहिजे बाळा? मी म्हणाले, मला कशाचीही गरज नाही, तुझ्याशी 1 मिनिट बोलायचं आहे. करण म्हटला, काय झालं? मी म्हणाले, तुम्ही आनंदी आहात का? जरी ही आमच्या दोघांची काल्पनिक गोष्ट होती, परंतु तुम्हाला तुमच्या पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत सामायिक करणे ठीक आहे का? करणने माझे चुंबन घेतले आणि माझा हात त्याच्या दांडूवर ठेवत म्हणाला, हे तुझ्या प्रश्नाचे उत्तर देते का?
मी त्याच्या दांडूचा दांड्यावर हात ठेवले आणि मारायला सुरुवात केली आणि विचारले, मला हे खडबडीत आणि ओले वाटत आहे, पूर्वी कधीच वाटले नाही. मला सांग, दार उघडं होतं का? मी गेट अगदी बंद झाल्याचे ऐकले, कारण तो अर्ध उघडलेला होता. मी म्हणाले. मी त्याचा दांडू जोरात दाबला आणि त्याला एक खोटे रागीट स्माईल दिले की हे असे टर्न ऑन आणि थ्रिल आहे. करणने मला कोठडीजवळ नेले आणि त्याचा दांडू माझ्या बोकात घातला आणि मला जोरात ठोकण्यास सुरुवात केली. मी माझ्या कामोत्तेजनावर इतके जास्त होते की मी लगेचच माझा दुसरा रात्रीचा भाग घेतला आणि माझी पॅन्टी भिजवली. मी 9वर होते आणि असा विचार करत होते की माझा पती मला ठोकत आहे, दुसरा माणूस बाहेर आमच्या ड्रॉइंग रूममध्ये नग्न बसला आहे आणि लवकरच किंवा नंतर मला ठोकण्याची त्याची पाळी येणार आहे. पण करणने मला 10 शॉट्स दिले आणि मला तसाच सोडून बाहेर परत गेला. मी पटकन स्वतःला पुन्हा व्यवस्थित केले, थोडी गडद लाल लिपस्टिक लावली आणि मी घातलेला माझा ड्रेस काढून टाकला. आता मी पूर्ण झाले होते आणि माझ्या हातावर फक्त माझ्या लग्नाच्या बांगड्या होत्या. माझे मनुके, पपई आणि गोल टणक डांग प्रदर्शनात होते. स्वतःला आरशात पाहून मला वाटले की करण बरोबर आहे जेव्हा तो म्हणाला की लोक मला ठोकण्याचे पैसे देतील. अरे देवा, मी खडबडीत होते. मी बाहेर गेले तेव्हा त्या दोघींनीही मला अशा अवस्थेत सोफ्यावर बसून बोलताना दिसले. आशिषने माझ्याकडे पाहिले आणि एक टिप्पणी दिली, करण, अपेक्षाकडे बघ, ती किती छान दिसत आहे. मी त्याला डोळे मारत म्हणाले, तुम्ही लोक कुठे मला सोडणार आहात? तुम्ही बी तर करूनच खेळता मला. तुमच्या दोघांचा वेळ वाचवला मी होऊन. चला आता लागा खेळायला. मी स्वयंपाकघरातील सर्व ट्रे आणि सामान घेतले आणि सोफाच्या सेंटरवर बसले. टाकताना ते स्पर्श करत होते आणि त्यांना आवडेल तसे माझ्या उघड्या शरीरावर बोटे फिरवत होते. खरं तर माझा स्वतःचा नवरा मी काही कुत्रे असल्यासारखा वागत होता आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी मला पेग बनवण्याचा आदेश दिला आणि मी ते करायला वाकले तेव्हा अचानक आशिष उठला आणि त्याची केळी ढकलून माझ्या बोकात घुसवत होता. मी त्यासाठी तयार नव्हते. मी आरडाओरडा केली आणि म्हणाले, कुत्र्या, अरे असे तर खाली पडून जाईल रे. पहिले मला तुमच्यासाठी पॅक बनवू द्या आणि मग तुमचा बाबूराव माझ्या पपईमध्ये टाका दोघे मिळून. तर होऊन बसली आहे ना मी तुमच्यासाठी, अजून काय पाहिजे खेळायला प्लेयरला? आशिष म्हणाला, यू घाणेरडे कुत्रे, सांडू नकोस. तुझ्यासारखी बबली तर कुठे पण भेटून जाते, पण ती खूप महाग असते. मी कसा तरी त्याचा पेग बनवला आणि त्याने अगदी 10-15 वेळा त्याचा मोठा दांडू माझ्यावर मारला आणि मला सोडले. मी करणचा पेग बनवायला निघाले. माझ्या नवऱ्याने आशिषच्या पावलांची पुनरावृत्ती करताना मला पाहून आश्चर्य वाटले. तो पण उठला आणि त्याचे ताठ झालेले दांडू माझ्यात ढकलले आणि मी एक उत्तेजित पत्नी असल्याने माझ्या खुल्या पसीने तिचे स्वागत केले आणि म्हणाली, बाळा, मी तुझी पत्नी आहे, तू मला कधीही घेऊन जाऊ शकतोस, हळूहळू घे. आणि मग त्याला एक चुंबन लावले. मी माझा स्वतःचा पॅक बनवणार होते, पण ते निघाले की ते बनवतील. करणने माझा पॅक बनवला आणि थोडा सोडा मी माझा ग्लास घेणार होते तेव्हा तो थांबला. थांबा, अजून तयार नाही. मी काही वाचायच्या आधीच करणने त्याचा दांडू ड्रिंकमध्ये टाकला आणि तो माझ्या तोंडात टाकला आणि चिअर्स म्हणाला. मी थक्क झाले. त्याने ग्लास आशिषकडे दिला आणि त्याने आपली केळी हलवली आणि मला चोखायला पुढे आला. मग त्याने पुन्हा त्याच्या केळी माझ्या ड्रिंक्समध्ये टाकल्या आणि मला एक ग्लास दिला. सुरुवातीला हे विचित्र होते, पण माझ्या वासनेने माझ्यावर कब्जा केला आणि मी पतीच्या उपस्थितीसमोर कुत्री बनण्याचा आनंद घेत होते. लग्नानंतर मी दुसऱ्या पुरुषासोबत होण्याची ही पहिलीच वेळ होती, त्याबद्दल मी तितकेच रोमांचक होते. आम्ही काही चिटचाट करत होतो आणि मी आशिषला विचारले, अरे तू कधीतरी सरप्राईजबद्दल बोलला होता ना रे टेक्स्ट मेसेजमध्ये? तो दारात तुझं तिथे हलवून तीर्थ पडले, ते दे माझ्या तोंडामध्ये. ते तू माझ्यासाठी सांडले ना तीर्थ. आशिष म्हणाला, थांबा बाळा, अजून खुलासा करायचा आहे. मी खात्री करून घेईन तू करण आणि माझ्यासाठी परफेक्ट कुत्री होणार आहेस. आता ये. आणि मी हे पूर्ण करत असताना माझे केळे चोख. मी वर गेले आणि कार्पेटवर बसले आणि त्याचे केळे चोखू लागले आणि ते दोघेही काही गोष्टींबद्दल बोलू लागले. मला असे वाटत होते की मला ते पूर्णपणे दुर्लक्षित केले जात आहे आणि मी तिथे बसून भुकेल्यासारखे कोंबडा चोखत होते आणि ते एकमेकांमध्ये गप्पा मारत होते. थोड्या वेळाने आशिषने थांबायला सांगितले आणि माझे चुंबन घेतले आणि माझे मोसंबी दाबले आणि करणला विचारले, तुला तुझ्याकडून काय हवं आहे का? किंवा मी आमच्या बायकोला सोफ्यावर घेऊन तिचे पेय संपवायला सांगावे? करण म्हणाला, हो, मला काही मिनिटांतच तिचे तोंड हवे आहे. तिला माझ्याकडे द्या. त्याच्या टिप्पण्यांपुढे माझे पाय ओले झाले आणि मी काहीही करू शकत नव्हते. मला मालकीण आणि चाटी असल्याची भावना सापडली. रात्रीच्या जेवणाच्या वेळेपर्यंत गप्पागोष्टी चालल्या आणि जवळपास 4 तास आम्ही सर्व होतो आणि संपूर्ण वेळ एकतर करण किंवा आशिष किंवा दोघांनीही माझी मोसंबी, पपई किंवा डांग वर ठेवले आणि मला तासनतास कडक ठेवले. मी त्यांना 2-3 वेळा मध्ये चोखले, पण त्यांनी कधीच त्यांना गळू दिले नाही किंवा मलाही शांत होऊ दिले नाही. करणने जेवायला सांगितले आणि मी डिशेसमध्ये सामान तयार करायला स्वयंपाकघरात गेले. आशिष पाणी शोधत आत आला आणि त्याने मला मागून पकडले आणि त्याचा दांडू माझ्यामध्ये घुसवला आणि मला ठोकायला सुरुवात केली. मी खूप आनंदी होते आणि नऊवर होते. मी अनेक तासाच्या छेडछाडीनंतर केवढे कोणीतरी माझ्या पपई दांडू घातला, पण त्याने फक्त 1 किंवा 2 मिनिटे ढकलले आणि मग मला अधिक भोकरने तडफडत सोडून निघून गेला. मी सर्व काही एका ट्रेमध्ये घेतले आणि डायनिंग हॉलमध्ये गेले. माझे अत्याधुनिक डायनिंग टेबल फक्त स्वच्छ काचेचे होते. मी सर्व काही तिथे ठेवले आणि विचारले, हा टेबल क्लॉथ का काढून टाकलास? टेबल गडबड होईल. करण हसत हसत म्हणाला, आम्ही डिनरसाठी काही वेगळा विचार केला आहे. आणि मी आता काय होणार होते? त्यांच्या मनात काय आहे? ते म्हणाले, ते आधी जेवतील आणि मग त्यांच्या मांडीवर बसून मी जेवण करेन. मी म्हणाले, वाह, हे रोमांचकारी आहे. आशिष म्हणाला, तर मग आमचा डिनर पण भारी बनव. टेबलाखाली जा आणि आमचा बाबूराव तोंडात घेऊन घे, तोपर्यंत आम्ही डिनर करत आहोत. या कल्पनेने मला खरोखर चालू केले आणि मी म्हणाले, माझ्या मांजरीच्या कायमस्वरूपी मालकाला आणि नवीन मालकाला संतुष्ट करण्यासाठी मी काहीही करेल.
मी टेबलाखाली गेले आणि त्यांचा गाजर चोखू लागले. त्यांनी मोबाईलमध्ये 3 मिनिटाचा टायमर लावला. प्रत्येक 3 मिनिटांनंतर अलार्म वाजतील आणि मला दुसऱ्या कोंबड्याकडे जावे लागेल. त्यांनी एकमेकांकडे तोंड करून खुर्च्या घेतल्या आणि मी कुत्र्यासारखे मला गुडघ्यावर बसवले.
आणि जेवत असताना त्याच्या गाजराला आनंद दिला. प्रत्येक गाजरानंतर दुसऱ्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी मला टेबलाखाली कुत्रीसारखे रेंगाळावे लागले आणि ते मला काचेच्या टेबलवरून हे सर्व करताना पाहू शकतील. करणने एकदा "जा कुत्रे, भेल वाजत आहे, आशिषचा गाजर चोख आता" अशी कमेंट केली. रात्रीचे जेवण संपेपर्यंत मला त्यांच्यात 6 ते 7 वेळा बदलावे लागले. मी उठले आणि माझी प्लेट घेतली आणि खुर्चीवर बसणार होते, पण आशिषने मला त्याच्या कुशीत खेचले आणि माझी मोसंबी दाबू लागला आणि माझ्या मनुक्यांना चावू लागला. मी विनंती केली, मला डिनर तरी करू द्या, मला किती भूक लागली आहे. तो म्हणाला, नक्की, आज रात्री मी तुमची खुर्ची आहे, पण अडचण आहे. या खुर्चीमध्ये एक गाजर आहे ज्याला बसण्यासाठी योग्य जागा आवश्यक आहे, नाहीतर तुम्ही आरामात बसू शकत नाही. मग मी उभे राहिले आणि त्याने त्याचा गाजर ठेवला आणि मी हळूहळू माझ्या गाजरमध्ये मार्गदर्शन करत बसले. आता त्याचा गाजर आणि माझी पपई एकमेकांमध्ये पूर्णपणे घुसले होते आणि त्याच्या मांडीवर आरामात बसले होते. करण किचनमधून परत आला आणि त्याने त्याची बायको नग्न माणसाच्या मांडीवर बसलेली गाजर आत घेऊन रात्रीचे जेवण करताना दिसली. मी कसे तरी माझे रात्रीचे जेवण पूर्ण केले. मला हे सर्व झाल्यावर जास्त जेवता आले नाही आणि 10 मिनिटात संपवून मी वॉशरूममध्ये गेले. मी परत येण्यापूर्वी त्यांनी गाजरमध्ये मार्गदर्शन करत बसले. आता त्याचा गाजर आणि माझी पपई एकमेकांमध्ये घुसले होते. करण किचनमधून परत आला आणि त्याची बायको मांडीवर बसलेली पाहून करताना दिसली. मी कसे तरी माझे रात्रीचे जेवण पूर्ण केले. मला हे सर्व झाल्यावर जास्त जेवता आले नाही आणि 10 मिनिटात जेवण संपवून मी वॉशरूममध्ये गेले. मी परत येण्यापूर्वी त्यांनी शेवटचे सुरू केले आणि मी त्यांच्यात सामील झाले आणि ते पुन्हा माझ्यासोबत खेळू लागले. पण आता मी अधीर झाले होते. माझ्यावर कम करत होती आणि आधीच खडबडीत. मी त्यांना म्हणाले, 5 तासांपूर्वी तुम्ही मला ठेवले होते. तुम्ही तुमचा गाजर घालता, परत काढता. आता मला चिडवू नका, फक्त माझा गाळ बाहेर काढा. दोघेही हसले आणि उठले. मला इशारा मिळाला आणि पटकन कार्पेटवर माझी स्थिती घेतली आणि त्यांना पुन्हा चोखायला सुरुवात केली. आशिषने आज्ञा केली, यासाठी आम्हाला विनंती करा. मी पुनरागमन मार्गावर होते. मी म्हणाले, आणखी चिडवू नका, कृपया. मित्रांनो, तुम्ही मला इतके दिवस ठेवले, तुमच्या इच्छेनुसार माझ्याशी खेळले, मी तुम्हाला खास डिनर दिले. आता मी ते जास्त वेळ घेऊ शकत नाही. आशिष पटले नाही. मी ओरडले, अगं थांबा, माझी मांजर, माझी आकृती, माझे मनुके, माझे गाल पहा. हे सर्व तुम्हाला येण्यासाठी आणि मला ठोकण्यासाठी आमंत्रित करत आहे. मी एक कुशाग्र पत्नी आहे, तुमच्या समोर माझ्या गुडघ्यावर बसले आहे. फक्त मला बेडरूममध्ये घेऊन जा आणि मला ठोका. कारण प्लीज त्याला सांग ना मला ठोकायला, नाहीतर तू तरी तुझा गाजर तुझ्या कुशाग्र बायकोच्या भोकात टाक, प्लीज. तर मग मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.